मराठमोळा अभिनेता Devdatta Nage सध्या मराठीसोबतच हिंदी आणि टॉलिवूडमध्येही आपलं नाव गाजवतोय. जय मल्हार या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता Devdatta Nage आपल्याला फारशा मराठी चित्रपटात दिसून कधी आलाच नाही. मराठी चित्रपटात न दिसण्यामागचं कारण काय आहे हे त्याने कॅचअप या पॉडकास्टमध्ये दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलंय. देवदत्त मराठी चित्रपटात कमी आणि हिंदी किंवा तमिळ चित्रपटात जास्त दिसतोय. यामागचं कारण सांगताना तो म्हणाला की मी एकदा संघर्ष नावाचा चित्रपट केला होता. त्यात 3 हिरो होते, त्यात मी एक होतो. माझे काही चांगले भावनिक असे सीन होते, पण ते त्यांनी कट केले. त्यामुळे थोडं वाईट वाटलं. लोकांना वाटतं की मी फक्त ॲक्शन सीनच करू शकतो, पण मी भावनिक सीनही करू शकतो. आणि यानंतर मी कधी मराठी चित्रपट केलाच नाही. मराठी चित्रपटांची गुणवत्ता खूप मोठी आहे. श्वाससारखा चित्रपट ऑस्करपर्यंत गेलाय, सैराट खूप गाजला. अशा दर्जेदार सिनेमांमध्ये काम करायला खूप तयारी लागते. कदाचित निर्मात्यांना वाटत असेल की मी अजून तयारीत नाहीये, म्हणजे मी शाळेच्या 7वी 8वीच्या वर्गात आहे, पण मी पुढे जाईन आणि एक दिवस त्यांना सांगेन की मला मराठी चित्रपटात घ्या, किंवा कदाचित मी त्यांना मानधनाच्या बाबतीत परवडत नसेल. पुढे तो म्हणाला की पैसे महत्त्वाचे असतातच, पण जर कथानक छान असेल तर तो पैशांचा मुद्दा बाजूला ठेवतो. बॉलिवूड आणि टॉलिवूडमधूनही काही ऑफर्स येतात, त्यातला काही मी स्वीकारतो तर काही नाकारतो, कारण प्रेक्षकांनी आमच्यावर जी जबाबदारी ठेवली आहे ती लक्षात घेऊनच भूमिका निवडायला हवी, असं देवदत्तने या मुलाखतीत सांगितलंय. यानंतर तो असंही म्हणाला की त्याला मराठी चित्रपटात काम करायचंय, पण सध्या तरी त्याला टेलिव्हिजन इंडस्ट्रीत त्याच्या तत्वांवर कास्ट केलं जातंय, त्यामुळे टेलिव्हिजन सोडणार नाही, कारण त्याला खरी ओळख तिथूनच मिळाली. देवदत्त हा अलिबागमध्ये राहतो. त्याला गाड्यांविषयी भरपूर प्रेम आहे. नाटकांपासून त्याच्या अभिनयाची सुरुवात झाली होती. देवयानी, जय मल्हार या मालिकांमधून तो घराघरात पोहोचला होता. तुम्हाला देवदत्ताला चित्रपटात पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.